रंगमंच म्हटलं की डोळ्यासमोर काय येतं? मनोरंजन, नाटक, कला, बरोबर? पण विचार करा, जर हाच रंगमंच एक रणांगण बनला तर, जिथे प्रत्येक संवाद एक वार आहे आणि प्रत्येक पात्र एक सैनिक. हो, आज आपण अशाच एका नाट्यप्रवाहाबद्दल बोलणार आहोत. ही आहे कहाणी दलित रंगभूमीची, जिथे कला फक्त कला नाही, तर संघर्षाचं, विरोधाचं एक धारदार शस्त्र आहे. चला तर मग या प्रवाहात आज शिरूया आणि त्याचा इतिहास, त्याचं महत्त्व समजून घेऊया. बघा, हे वाक्य किती महत्वाचं आहे. ही शोषणाच्या व्यवस्थेविरुद्धची एक आक्रमक लढाई आहे. हे फक्त एक कोटेशन नाहीये, नाही, हे या संपूर्ण चळवळीचं सार आहे, तिचा आत्मा आहे. म्हणजे बघा, दलित रंगभूमी फक्त दुःख किंवा वेदना मांडून थांबत नाही, नाही, ती थेट थेट शोषक व्यवस्थेविरुद्ध एक लढाई पुकारते. आणि ती लढाई कशी आहे? आक्रमक. तिचं अस्तित्वच मुळी या संघर्षासाठी आहे. ओके, तर मग आपण याला डिफाईन कसं करणार? दलित रंगभूमी म्हणजे नक्की काय? बघा, ही फक्त एक नाट्यशैली नाहीये की अमुक एक प्रकारे नाटकं सादर करायची, अजिबात नाही. ही तर ही तर एक सामाजिक आणि राजकीय चळवळ आहे. आणि ती जन्मली कुठून? तर शतकानुशतकांच्या दडपशाहीतून, अन्यायातून. तिच्या मुळाशी दोनच गोष्टी आहेत. एक म्हणजे वेदना आणि दुसरी म्हणजे त्या वेदनेतून जन्माला आलेला विद्रोह. आता कुठलीही मोठी चळवळ असो, ती हवेत उभी राहत नाही, बरोबर? तिच्यामागे एक भक्कम वैचारिक पाया लागतो. दलित रंगभूमीचा हा पाया रचला दोन महान समाजसुधारकांनी. चला तर मग जाणून घेऊया त्या दोन आधारस्तंभांबद्दल, ज्यांच्या विचारांनी या चळवळीला प्राण दिला. तर पहिलं नाव आहे महात्मा ज्योतिबा फुले. ह्यांना या चळवळीचं जनक मानलं जातं. म्हणजे बघा, आपण व्यावसायिक मराठी रंगभूमीचे जनक म्हणून विष्णुदास भावेंना ओळखतो, बरोबर? अगदी त्याचप्रमाणे दलित रंगभूमीचं पितृत्व, तिचं जनकत्व जातं ज्योतिबा फुले यांच्याकडे. त्यांनीच त्यांनीच या विद्रोही नाटकाचं पहिलं बीज रोवलं होतं. आणि जर फुले या चळवळीचे जनक असतील, तर तिचा श्वास, तिचा प्राण कोण? तर ते आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्यांचं तत्त्वज्ञान, धर्म आणि वर्णव्यवस्थेवर त्यांनी केलेलं सखोल विश्लेषण आणि सगळ्यात महत्त्वाचं आत्मसन्मानासाठी त्यांनी केलेलं आव्हान, या सगळ्या गोष्टी दलित लेखक आणि कलाकारांसाठी एक मार्गदर्शक शक्ती, एक प्रेरणास्त्रोत बनल्या. बरं, वैचारिक पाया तर आपण पाहिला, पण याची सुरुवात झाली कुठून? ती पहिली ठिणगी कुठली होती? चला आता ती गोष्ट ऐकूया. एका अशा नाटकाची गोष्ट जे लिहिलं गेलं, पण जगासमोर यायला त्याला तब्बल एक शतक वाट पाहावी लागली. हे साल आहे अठराशे पंचावन्न.
विचार करा, किती जुनी गोष्ट आहे ही. याच वर्षी महात्मा फुले यांनी तृतीय रत्न नावाचे एक नाटक लिहिलं. आणि हे काही साधंसुधं नाटक नव्हतं. भारतातलं आपल्या प्रकारचं हे पहिलंच नाटक मानलं जातं. ह्या नाटकाने काय केलं, तर त्यानं पहिल्यांदाच पहिल्यांदाच हिंदू जातीय व्यवस्थेतल्या खालच्या मानल्या जाणाऱ्या जातींच्या वेदनादायी वास्तवाला थेट भिडण्याचं धाडस केलं. ज्यांचा आवाज आजवर दाबला गेला होता, त्यांना एक आवाज देण्याचा हा पहिला धाडसी नाट्य प्रयत्न होता. पण मग विचार करण्यासारखी गोष्ट आहे, नाही का? अठराशे पंचावन्नमध्ये लिहिलेलं हे क्रांतिकारक नाटक लोकांपर्यंत पोचलं कधी असेल? जगानं ते पाहिलं कधी असेल? उत्तर ऐकून धक्का बसेल. तब्बल एकशे पंचवीस वर्ष. हो, तुम्ही बरोबर ऐकलं. एकशे पंचवीस वर्षानंतर म्हणजे एकोणीसशे एकोणऐंशी साली हे नाटक अधिकृतपणे प्रकाशित झालं. विचार करा, फक्त या एका आकड्यावरूनच आपल्याला कल्पना येते की दलित आवाजाला स्वतःचं अस्तित्व सिद्ध करण्यासाठी किती मोठा आणि किती प्रदीर्घ संघर्ष करावा लागला असेल. तर मग एका नाटकाची ही ठिणगी पुढे जाऊन एका मोठ्या चळवळीचा वणवा कशी बनली? लोकपरंपरांमधून सुरू झालेला हा प्रवास एका औपचारिक नाट्यमंचापर्यंत कसा पोचला? चला, हा प्रवास आता आपण पाहूया. ह्याची बीजं आपल्याला एकोणीसशे तीसच्या दशकात दिसतात. आंबेडकरी जलसा आणि सत्यशोधक जलसा सारख्या लोककलांमधून गाणी, नृत्य यांच्या माध्यमातून सामाजिक संदेश दिला जात होता. मग आला एक महत्वाचा टप्पा, एकोणीसशे पंचावन्न साल, जेव्हा एम बी चिटणीस यांचं युगयात्रा हे नाटक थेट थेट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या देखरेखीखाली सादर झालं. याने चळवळीला एक वैचारिक बळ दिलं. त्यानंतर एकोणीसशे पासष्टमध्ये पहिल्या स्वतंत्र दलित नाट्य परिषदेचं आयोजन झालं. यामुळे या सगळ्या विखुरलेल्या प्रयत्नांना एक औपचारिक स्वरूप मिळालं. आणि मग आलं एकोणीसशे ऐंशी ते नव्वदचं दशक. हा या चळवळीचा सुवर्णकाळ होता, जेव्हा ती आपल्या प्रभावाच्या आणि सर्जनशीलतेच्या अगदी शिखरावर पोहोचली. ओके, तर मग या दलित रंगभूमीने नेमकं काय वेगळं केलं? म्हणजे तिचं वेगळेपण काय होतं? तिने परंपरेला का नाकारलं आणि एक नवीन वारसा कसा तयार केला? चला, हेच समजून घेऊया. हा फरक खूपच मूलभूत आहे. बघा, एकीकडे आहे पारंपरिक नाटक, ज्याचा मुख्य हेतू काय, तर मनोरंजन. दुसरीकडे आहे दलित नाटक, ज्याचा हेतू आहे सामाजिक परिवर्तन. पारंपरिक नाटक एका सरळ कथानकावर चालतं, भावनिक आवाहन करतं. पण दलित नाटक या सगळ्या पारंपरिक रचनेलाच छेद देतं. ते तुम्हाला भावनिक करण्याऐवजी बौद्धिकदृष्ट्या अस्वस्थ करतं, विचारात पाडतं. आणि म्हणूनच त्याला तो हॅपी एंडिंगवाला प्रकार मान्यच नाही. का? कारण दलित समाजाचं वास्तव हॅपी नाहीये. त्यामुळे त्याचा उद्देशच स्पष्ट आहे, मनोरंजन नाही तर प्रबोधन आणि परिवर्तन. म्हणजे जर आपल्याला याचा मूळ उद्देश काय आहे हे सारांश रूपाने सांगायचं झालं तर काय म्हणता येईल?
तर दलित नाटक हे शोषणाविरुद्धचे एक शस्त्र आहे. ते आत्मसन्मान जागवण्यासाठी एक व्यासपीठ आहे. ते शतकानुशतकांच्या अन्यायाला दाखवणारा एक आरसा आहे. ते संघटित होऊन आपल्या हक्कांसाठी लढायला सांगतं. आणि ह्या सगळ्यासाठी जी ऊर्जा लागते ना, ती येते बंडखोरीतून. एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. दलित रंगभूमीचं ध्येय लोकांना आराम देणं, त्यांचं मनोरंजन करणं हे नाहीच आहे. तिचं ध्येय आहे बदल घडवणं. आणि बदल घडवण्यासाठी आधी लोकांना अस्वस्थ करावं लागतं, त्यांना विचार करायला भाग पाडावं लागतं. म्हणून ही केवळ एक कला नाही, ही आहे सामाजिक क्रांतीची एक बुलंद ललकारी. पण मग आजच्या काळात काय? आजच्या या बदलत्या भारतात या विद्रोही नाटकाचा पुढचा अंक कोणता असेल? त्याचं भविष्य काय असेल? हा एक असा प्रश्न आहे ज्याचं उत्तर केवळ त्या चळवळीचंच नाही, तर आपलंही भविष्य ठरवू शकतं. आणि या प्रश्नावर आपण सगळ्यांनीच विचार करायला हवा.